नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्या गणपती बाप्पाचं आगमन लवकरच होत आहे, तर आज आपण तिळगुळाचे मोदक बनवणार आहोत. हे खायलासुद्धा खूप टेस्टी लागतात. तुम्ही आठ ते दहा दिवस तुम्ही हे स्टोअर करू शकता, स्टोअर करून खाऊ शकता, खूप छान लागतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण बनवणार आहोत गणपती बाप्पाच्या आवडीचे तिळगुळाचे मोदक. तर त्यासाठी मी इथं एक वाटी तीळ घेतलेले आहेत, पांढरे असे गावरान तीळ आहेत, तुम्ही बघू शकता. एक वाटी, त्याच वाटीनं मी गूळ घेतलेला आहे खिसून. जेवढे तीळ घेतलेले आहेत तेवढाच गूळ घेतलेला आहे मी. इथं मी शेंगदाणे घेतलेले आहेत तीन ते चार चमचे भाजून त्याची साल काढून, काजूचे काप करून घेतलेले आहेत मी थोडेसे, पिस्ता बारीक करून घेतलेला आहे काप करून त्याचे, बदामाचे काप करून घेतलेले आहेत. दोन चमचे साजूक तूप लागणार आहे आपल्याला आणि थोडीशी वेलची पूड लागणार आहे. त्या अगोदर हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. आता सुरुवातीला आपल्याला हे तीळ भाजून घ्यायचे आहेत. एक कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये आपल्याला हे तीळ भाजून घ्यायचे आहेत. मीडियम गॅसवर आपल्याला असे व्यवस्थित तीळ भाजून घ्यायचे आहेत. जास्त आपल्याला गॅस मोठा पण करायचा नाही, मीडियम गॅसवर आपल्याला हे तीळ व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही आवाज ऐकू शकता, असा तडतड आवाज येत आहे. तीळ आपले व्यवस्थित भाजलेले आहेत, थोडासा कलरसुद्धा चेंज झालेला आहे. दोन ते तीन मिनिटातच तीळ भाजले जातात, तीळ लवकर भाजले जातात. व्यवस्थित तीळ आपले भाजलेले आहेत. तर आता आपण गॅस बंद करून खाली काढून याला थंड करून घेऊया. आपले तीळसुद्धा व्यवस्थित थंड झालेले आहेत. व्यवस्थित थंड करूनच घ्यायचे आहेत आपल्याला तीळ. मी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, यामध्ये आपल्याला हे तीळ घालायचे आहेत. त्यानंतर भाजून घेतलेले शेंगदाणे घालायचे आहेत आपल्याला यामध्ये. काजूचे काप घालायचे आहेत आपल्याला यामध्ये. सॉरी, पिस्ता घातलेला आहे, काजू घालायचे आहेत आपल्याला यामध्ये. बदाम, बदामाचे काप. आता आपल्याला हे मिक्सरमधून थोडंसं पल्स मोडवर थोडंसं बारीक करून घ्यायचे आहेत आपल्याला तीळ आणि नंतरच गूळ घालायचा आहे. अशा प्रकारे मी तीळ थोडेसे जाडसर काढून घेतलेले आहेत पल्स मोडवर. आता यामध्ये घालायचं आपल्याला गूळ, चिरून घेतलेला गूळ घालायचा आहे. त्यानंतर वेलची पूड घालायची आपल्याला. आता यामध्ये घालायचं आपल्याला तूप.
तूप घातल्यामुळे आपल्या मोदकाला बाइंडिंग खूप छान येते. आता आपल्याला हे व्यवस्थित पल्स मोडवर हे फिरवून घ्यायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता असं मस्त आपलं मिश्रण तयार झालेलं आहे तिळगुळाचं. याला बाइंडिंगसुद्धा खूप छान आलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता एका डिशमध्ये काढून घेऊया. हे मिश्रण मी एका डिशमध्ये काढून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता असे मस्त बाइंडिंग आलेले आहे आपल्या मिश्रणाला. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला काजू, बदाम आणि पिस्त्याचे बारीक काप करून घेतलेले ते घालायचे आहेत आपल्याला. तर व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. मी ते एक मोदकाचा साचा घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. याला आपल्याला थोडंसं सुरुवातीला तूप लावून घ्यायचं आहे. आता मिश्रण आपल्याला ह्या साच्यामध्ये भरायचं आहे, असं दाबून भरायचं आहे, म्हणजे आपल्या मोदकाला आकार व्यवस्थित येतो. असं आपल्याला दाबून याच्यात मिश्रण भरायचं आहे. अशा प्रकारे. आता आपल्याला हा साचा ओपन करायचा आहे, तुम्ही बघू शकता. असं मस्त आपला मोदक तयार झालेला आहे. बाजूचं आपल्याला हे मिश्रण काढून घ्यायचं आहे एक्स्ट्राचं. असं मस्त आपला मोदक तयार झालेला आहे. आता अशा प्रकारेच आपल्याला बाकीसुद्धा मोदक बनवून घ्यायचे आहेत. आता आपल्याला हे मिश्रण आणखी या साच्यामध्ये भरायचं आहे. आता तूप लावायची गरज नाही, एकच वेळेस आपल्याला तूप सुरुवातीला लावून घ्यायचं आहे. असं दाबून आपल्याला मिश्रण भरायचं आहे. आता आपण हा साचा उघडून घेऊया. असा दुसरा सुद्धा मोदक आपला असा मस्त झालेला आहे, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारेच आपल्याला बाकी राहिलेले सुद्धा मोदक बनवून घ्यायचे आहेत.
मस्त झालेले आहेत आपले मोदक. आता राहिलेले सुद्धा आपल्याला अशा प्रकारेच मोदक बनवून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता झटपट असे आपले तिळगुळाचे मोदक तयार झालेले आहेत. तुम्ही सुद्धा गणपती बाप्पाला नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.